lagnanantar Hoilach Prem च्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, पार्थ जरा टेन्शनमध्ये असतो तेव्हा काव्या त्याला म्हणते, काय हो देशमुख, काय झालं, असं टेन्शनमध्ये का दिसताय? तेव्हा पार्थ म्हणतो, मी आता आईशी बोललो आणि तिच्या बोलण्यावरून काहीतरी गडबड झाली असं वाटतंय. तेव्हा काव्या म्हणते, नेमकं काय ते नाही माहिती, पण काहीतरी झालंय हे नक्की. तेवढ्यात हनुमानची बायको त्यांना जेवायला बोलवते. सगळेजण जेवायला बसतात. ची बायको पार्थ आणि काव्याकडे एक ताट देते आणि म्हणते की हे घ्या ताट तुमचं. असं हनुमानची बायको म्हणताच पार्थ आणि काव्या एकत्र ताटाला हात लावतात आणि म्हणतात, हे माझं ताट आहे, हे माझं ताट आहे. काव्या म्हणते हे माझं ताट आहे, पार्थ म्हणतो हे माझं ताट आहे. असं म्हणून ते दोघी लहान बाळासारखं भांडत असतात. काव्या म्हणते, मुख हे ताट मी पहिला घेतलं, हे माझं ताट आहे. तेव्हा पार्थ म्हणतो, नाही हे ताट मी घेतलं, आता ह्या ताटावर तुम्ही माझ्यासोबत भांडणार आहात का? एवढ्या लांबून मी तुम्हाला घ्यायला आलोय. काव्या म्हणते, एवढ्या ताटासाठी तुम्ही माझ्यासोबत भांडत आहात, घरी चला तुम्ही, मग तुम्हाला दाखवते. तेवढ्यात हनुमानची बायको म्हणते, अरे तुमचा काय बालविवाह झालाय काय? हा, असे का भांडतात तुम्ही लहान बाळासारखे? माझ्याकडे दुसरं ताट नाहीये, त्यामुळे तुम्हाला आता दोघांना एकाच ताटात जेवावं लागेल.